जय भीम. आपल्या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये जाणीवपूर्वक जातीय तेढ निर्माण करण्याचं काम या सरकारमार्फत होत आहे. स्वयंघोषित संत रामगिरी बाबा हा रामगिरी नाही, हरामगिरी भोंदू बाबा आहे. कारण राम म्हणायचा लायकीचा नाही. दिवाळी में आली, रमजान में हमारे राम, हे राम नाव ह्याला शोभत नाही. जाणीवपूर्वक जातीय तेढ निर्माण करण्यासाठी प्रेषित प्रॉफिट मोहम्मद साहेबांच्या विरोधामध्ये जाणीवपूर्वक राजकारण करून जातीय तेढ निर्माण करण्यासाठी टिप्पणी करून त्याचं चित्रिफी करून समाजामध्ये प्रसारमाध्यमाद्वारे व्हायरल करण्याचा प्रयत्न केला. कायदा आम्ही मानणारी लोक आहोत, संविधान आम्ही मानणारी लोक आहोत. त्याच्या विरोधात गुन्हा आम्ही जाऊन कोंढवा पोलीस स्टेशन येथे कॉग्निझेबल ऑफेन्स अंतर्गत गुन्हा दाखल केला. परंतु हे दुर्दैव आहे आपल्या महाराष्ट्राचं की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री ज्यांनी संविधानाची शपथ घेतली की कायदा व सुव्यवस्था राखण्याची त्यांची सर्वात जास्त जबाबदारी आहे, अशा व्यक्तीने जाऊन त्या महाराजाचा समर्थन करून त्यांना जाहीरपणे अशी घोषणा केली की या भोंदू बाबाच्या केसालाही धक्का लावू देणार नाही. आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना माहीत नाही हा संविधानाचं राज्य आहे, हा लोकशाहीचं राज्य आहे आणि तो भोंदू बाबा तर पहिल्यापासून टकला आहे, तर कुठल्या केस. आणि राहिला विषय त्याला अटकेचा, आमचा हा संघर्ष जोपर्यंत त्याला अटक होणार नाही तोपर्यंत आम्ही हा लढा चालूच ठेवणार आहे. आणि याचाच एक भाग म्हणून, संघर्षाचाच एक भाग म्हणून आम्ही सर्व धर्म समभाव या महामोर्चाचा 23 ऑगस्ट 2024 रोजी आझाद समाज पार्टीकडून आयोजन करण्यात आले होते. पुणे बाबासाहेबांचा पुतळा collector camp to collector office हे असा मोर्चाचं ठिकाण होते आणि ते सर्व जात धर्माच्या लोकांनी त्यामध्ये समर्थन देऊन हा अत्यंत शांतपणे संविधानिकरित्या संविधानिक मार्गाने तो पार पडला. त्या ठिकाणी बरेच पोलीसही हजर होते. त्यांनाही मी परत या माध्यमातून आभार व्यक्त करतो की त्या ठिकाणी त्यांनी आम्हाला त्या मोर्चामध्ये साथ सहयोग दिला. परंतु आता मला काही प्रसारमाध्यमाद्वारे अशी माहिती मिळाली की त्या मोर्चाच्या विरोधामध्ये बंद गार्डन पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. गुन्हाला आम्ही घाबरत नाही. कायदा आमच्या विरोधात जरी गुन्हा दाखल झाला असेल तरी आम्ही कायद्यावरती पूर्ण भरोसा आहे. संविधानाला आम्ही मानणारी लोक आहोत.
हे पोलीस प्रशासनमधले पोलीस हे आमचेच भाऊ आहेत, आमचेच बांधव आहेत, परंतु हे गृहमंत्री जे आहेत हे मनुवादी सरकार एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस हे जाणीवपूर्वक जर कायद्याच्या नावाखाली जर चुकीचं काम करण्याचा जर प्रयत्न करत असतील तर आम्ही या माध्यमाद्वारे मी जाहीर करतो की सदरील गुन्ह्यामध्ये आम्ही त्यांनी असं जाहीर केलं आहे की 300 लोकांवरती गुन्हा दाखल केला आहे. 300 असो, 3000 असो, आम्ही यामध्ये कुठल्याही प्रकारची जामीन घेणार नाही. हा आमचा आंदोलनाचाच भाग असेल. जोपर्यंत त्या भोंदू बाबाला अटक होत नाही तोपर्यंत आम्ही त्या सदरील गुन्ह्यामध्ये सुद्धा जामीन घेणार नाही आणि हा लढा आम्ही जोपर्यंत त्याला अटक होत नाही तोपर्यंत चालूच ठेवणार. जेल भरो आंदोलन आमचं असेल. या माध्यमातून एवढे मी जाहीर करतो. जय हिंद, जय भारत.